राज्यातील आणि देशातील कास्तकार बांधवांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलोय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याची जी सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता आहे की कांदा उत्पादक कास्तकार बांधव 100% होणार आता मालामाल, कारण कांद्याच्या दरात येणार आता रेकॉर्ड तेजी. पण कांद्याच्या दरात रेकॉर्ड तेजी येण्यामागचं कारण कोणतं, तर आपण या ठिकाणी थंबनेल मध्ये आणि टायटल मध्ये बघितलंय आणि वाचलंय की बांगलादेशमुळे आता कांद्याच्या दरात इथून पुढे येणार रेकॉर्ड तेजी. पण बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात कशामुळे येणार रेकॉर्ड तेजी? भारताचं बांगलादेशी, बांगलादेशचं भारताशी आणि या दोघांचं कांद्याशी घेणं देणं तरी काय? आणि जर कांद्याच्या दरात रेकॉर्ड तेजी येणार असेल तर ही रेकॉर्ड तेजी कांद्याच्या दराला कुठून कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते? जर या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. प्रत्येक वेळी आपलं सबस्क्राईब करायचं राहून जाते. कास्तकार बांधवांनो, प्लीज सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत. कांदा आपल्या सर्वांसाठी जिव्हाळ्याचा विषय असणारा कांदा, तर लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्यासाठी माझ्यासाठी सर्वांसाठी सध्याची आनंदाची वार्ता की कांद्याचा बाजारभाव इथून पुढे दाखवणार आहे रेकॉर्ड तेजी. पण प्रश्न उद्भवतो की अशी कोणती ती घडामोड की ज्याच्यामुळे कांद्याच्या दरात येणार रेकॉर्ड तेजी? मित्रांनो, याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे थंबनेल मध्ये वाचलं, टायटल मध्ये वाचलं, तो बांगलादेश आहे. मित्रांनो, बांगलादेशमुळे इथून पुढे कांद्याच्या दरात येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण प्रश्न उद्भवतो की बांगलादेशचं भारताशी व भारताच्या कांद्याशी घेणं देणं तरी काय? आणि बांगलादेशमुळे मग देशातील कांद्याच्या बाजार भावात रेकॉर्ड तेजी येण्यामागची कारणे कोणती, चला समजून घेऊयात.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जगातील सर्वात मोठा कांद्याचा उत्पादक व कांद्याचा निर्यातक देश म्हणजे आपला भारत. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी जर बांगलादेशचा विचार केला तर बांगलादेशमध्ये दरवर्षी मेच्या एंडिंगला कांदा हा त्यांच्यापाशी जो असतो तो संपत असतो. आणि यंदाच्या वर्षी तर बकरी ईद झाले, ज्याच्यामुळे उरलं सुरलं सगळं संपले. आणि बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव मागच्या 3 ते 4 आठवड्यामध्ये दाम दुप्पट वाढलाय. आणि म्हणून तेथील सरकार जी आहे त्याला अंतरिम सरकार म्हणतात, ती या ठिकाणी भारतातून कांदा आयात करण्यासाठी प्रयत्न करत आहे. जर या घडामोडीचा विचार केला तर इथून पुढे भारतातून मोठ्या प्रमाणात बांगलादेश कांद्याची आयात करणार. आणि याच्यामुळे एक मुद्दा लक्षात घ्या की भारतातून जशी जशी कांद्याची निर्यात वाढणार तसा तसा कांद्याचा बाजारभाव सुधारणार. पण आणखीन एक मुद्दा लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी पाकिस्तानमधून निर्यात होऊ शकणार नाही. यंदाच्या वर्षी अवकाळी पावसामुळे आपल्याकडे असणारा कांदा हा त्या ठिकाणी जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्याची नासधूस झाली आणि याच्यामुळे देशात सुद्धा गुणवत्तेच्या कांद्याची कमतरता आहे. आता जर सगळं बघितलं तर भारत तर बांगलादेशला कांदा निर्यात करणार, पण जसं जसं भारताची कांदा निर्यात वाढणार कांद्याचा दर वाढणार. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशची कांद्याची आयात भारतातील कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तेजी प्रदान करणार. आणि याच्यामुळे आपण जर बघितलं तर जूनची एंडिंग कांदा बाजारभाव पोहोचणार 2500च्या पार. आणि तुम्हाला सांगतो, ऑगस्ट होता होता जर कांद्याचा बाजारभाव 5000 ओलांडताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणून ज्यांच्याकडे सध्या कांदा शिल्लक आहे त्यांनी घाई गडबड करून विक्री करण्याच्या नादात फंदात पडू नका. जर तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीचा कांदा असेल आणि इथून 2-3 महिने तुम्ही सांभाळा तर तुमचा कांदा कांदा राहणार नाही, तर त्याचं वजन सोन्या इतपत होणार आहे. विचार करून विक्रीचा निर्णय घ्या, कारण भविष्यात कांद्याच्या बाजारभावात पाकिस्तान काय, बांगलादेश काय व सरकारची खरेदी काय, तुफान रेकॉर्ड तेजी आणि प्रचंड तेजी येणार आहे. तर ही सध्याची आनंदाची वार्ता कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, पण याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट ही आनंदाची वार्ता जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पोहोचवणं भाग आहे, म्हणून व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेले, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे तुम्ही या ठिकाणी लाईक केले, परंतु एक विनंती आपणास आणखीन करतो की असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नियमितपणे Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवरती येत राहा. अशाच पद्धतीने नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदयला Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर आपल्याला सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांना, माझ्या शेतकरी मित्रांना आज करतो मनापासून या व्हिडिओच्या माध्यमातून सादर प्रणाम.